श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांची एकशे एकोणीसावी जयंती उत्साहात साजरी. चैत्र पौर्णिमा चारकोप कांदिवली सेक्टर नऊ येथे काडसिद्धेश्वर महाराज यांच्या एकशे एकोणीसाव्या जय जयंतीचे औचित्य साधून धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन आयुर्वेद महाविद्यालय व सायन रुग्णालय यांच्या वतीने मोफत आरोग्य चिकित्सा शिबिर, पालखी मिरवणूक, महाप्रसादाची सोय तसेच पादुका पूजन, दासबोध पठण, प्रवचनाचे आयोजन केले होते. श्री समर्थ सिद्धरामेश्वर मठ भक्तिमार्ग ट्रस्ट गोरेगाव, श्री स्वामी समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज मठ चारकोप कांदिवली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला गुरुबंधू, गुरुभगिनी आणि भाविकांनी मोठ्या संख्येने श्रद्धाभक्तीने हजेरी लावली. तसेच कार्यक्रमात भक्तिरसाची उधळण केली.
नमस्कार. आता आपण कांदिवली सेक्टर नऊ मध्ये श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर या मठामध्ये आहोत आणि या मठामध्ये आता पदाधिकारी आहेत. आज हा एकोण एकशे एकोणीसावा जयंती उत्सव आहे. आपण काय कार्यक्रमाचं आयोजन आज दिवसभरामध्ये केलं?
अ, श्री समर्थ काडसिद्धेश्वर स्वामी महाराज यांची आज एकशे एकोणीसावी जयंती उत्सव आणि अ, पूर्ण उत्साह पाहता आज ही पाचवी पिढी आहे जी आमच्या गुरूंचं जयंती उत्सव साजरा करते. आता आज आम्ही दिवसभरामध्ये सकाळी काकड आरती, सकाळचं भजन, त्याच्यानंतर पालखी मिरवणूक आणि त्याच्यानंतर प्रवचन आणि अ, महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आता बरे अ, आता जे आहे ते अ, प्रवचनाचा कार्यक्रम सुरू होईल, पण आज सकाळी आम्ही आम्ही अ, आयुर्वेदिक शिबिर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये लोकांना आम्ही आय मोफत उपचार आणि मोफत औषधं असं आयोजन करून आम्ही आज बा- गुरुजींची आठवण, त्यांची जयंती उत्सव त्या पद्धतीने आम्ही साजरी केली आज आणि कार्यक्रम चालू आहे.
आता आपण संपूर्ण पालखी आणि हा संपूर्ण जो महोत्सव होता, आपल्याबरोबर सचिव साटम सर आहेत. आपण याबद्दल काय सांगा?
आमचे सद्गुरू काडसिद्धेश्वर स्वामी महाराज हे एकोणपन्नासावे अ, सद्गुरू आहेत या सिद्धगिरी मठाचे. सिद्धगिरी मठ हा लिंगायत समाजाचा प्रामुख्याने मठ, परंतु काडसिद्धेश्वर स्वामींनी एक अशी क्रांती करून तो मठ सर्वसामान्यांसाठी उघडा केला आणि तिथपासून आजपर्यंत तिथे मठात सर्वसामान्य लोक जाऊन पूजा अर्चा करतात आणि उत्सव साजरे करतात. आणि स्वामींनी जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी एक पौर्णिमा सुरू केली आणि त्या पौर्णिमेसाठी त्यांचं अशी अपेक्षा होती की सर्व भक्तांनी एकत्र यावं आणि आपला एक हा जो सत्संगाचा कार्यक्रम हा सुरू करावा. आणि त्याप्रमाणे आम्ही मुंबईत देखील, मुंबईत गोरेगावला सिद्धार्थनगरला एक मठ आहे आणि आज.
चारकोपचा मठ आहे. तर यावर्षी आम्ही पौर्णिमा या चारकोप मठाला दिलेली आहे आणि त्याला जोडून हा एकशे एकोणीसावा त्यांचा जन्मदिन आम्ही इथे साजरा करतो आहोत. या ह्याच्यासाठी स्वामींची पालखी आपला सेक्टर नंबर एक मधून श्री साळुंके यांच्या घरून निघाली आणि ती आता इथपर्यंत ढोल ताशाच्या गजरात इथे येऊन पोहोचली. आल्यानंतर आरती झाली, पालखीची आरती झाली आणि आता कार्यक्रमाच्या स्टेजवर स्वामींच्या प्रतिमेचं पूजन करून या इथे आता कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम अभंग गायन, त्यानंतर पोवाडा होईल स्वामींचा आणि आमचा जो या संप्रदायाचा ग्रंथ आहे दासबोध, त्या दासबोधावर मान्यवरांचे प्रवचन होतील आणि त्यानंतर आरती, शेजारची पाळणा आणि महाप्रसादाने आजच्या कार्यक्रमाची सांगता होईल.
खरं म्हणजे आध्यात्मिक या युगाकडे सध्याची तरुण पिढी वळते आणि आता आपण पाहिलं की बाळ गोपाळ सर्व महिला नटून थटून आणि सर्व ज्येष्ठ नागरिक आणि खरं म्हणजे चारकोप सारख्या ह्या वाडीमध्ये म्हणजे एखाद्या गावाकडे आल्याचाच हा भास होत आहे. या संपूर्ण उपक्रमामध्ये
हा उत्सव म्हणजे आमच्या सर्वांसाठी दिवाळीच असते. सर्वांच्या अंगात म्हणजे एक चैतन्य असतं आणि सगळे बालगोपाळ एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात आणि सगळे अध्यात्मामध्ये रंगून स्वामींच्या नामचिंतनाने हा उत्सव साजरा करतात आणि आपले एक आयुष्याचे एक सार्थक लावून घेतात.
कारण म्हणजे लोकांनी या ठिकाणी कदाचित पुढच्या भावी काळामध्ये इथे यावं, अतिशय चांगलं असं रमणीय असं स्थळ आहे. या उपक्रमामध्ये Janadesh Tv News चॅनलकडून आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महाराजांच्या एकशे एकोणीसाव्या जयंती सोहळ्यातील पालखी मिरवणुकीची पाहूया दृश्य.
खेळाचा रंगला, खेळणारा दंगला, वारी खेळाचा रंगला गा, खेळणारा दंगला, टिपरी वारी टिपरी पडे. जय गुरु जय जय गुरु, जय गुरु जय जय गुरु, जय गुरु जय जय गुरु, जय गुरु जय जय गुरु.